आनंदाची बाब आहे म्हणजे अडुसष्ट हजार सातशे एकोणपन्नास जागांसाठी मित्रांनो तुम्हाला सरकारी नोकर भरतीची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. दहावी असेल, बारावी असेल, ग्रॅज्युएट असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मराठीमधून तुम्हाला ही परीक्षा देता येणार आहे. वयोमर्यादा, अभ्यासक्रम, वेतन संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पाहायचा आहे आणि ज्या ज्या या ठिकाणी तुम्हाला पात्र असाल त्यासाठी लगेचच या ठिकाणी फॉर्मसुद्धा भरायचे आहेत. काहींचे फॉर्म या ठिकाणी सुटलेले आहेत, काहींचे फॉर्म मित्रांनो या ठिकाणी सुटणार आहे, त्याची डेट अनाऊन्स झालेली आहे. तुमची कोणतीही अपडेट मिस होऊ नये म्हणून तुम्हाला कंपायलेशन करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या जीवलग मित्र, मैत्रीण, नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला बिलकुल पण विसरू नका. आणि आपण अजूनही या ऑल इन वन बॅचमध्ये जॉईन झाला नसेल तर आवर्जून जॉईन व्हा मित्रांनो. कधीही एकोणीसशे नव्याण्णव फी होऊ शकते, त्याच्या अगोदर फक्त सध्या दोनशे नव्याण्णवमध्ये वापर सुरू आहे. रेल्वेची सरळ सेवेची संपूर्ण या ठिकाणी तुमची तयारी होऊन जात आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. जॉईन कसं व्हायचं आहे, फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. तर या नंबरला काय करायचं मित्रांनो, फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जातं. मध्ये तुम्हाला काय काय भेटतं मित्रांनो, तर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के हे सरळ सेवेचं तर भेटतंच भेटतं, सोबत रेल्वे भरतीचं सुद्धा math, reasoning, G K, G S हे तुम्हाला मागील दहा वर्षाचं मित्रांनो मागील दहा वर्षाचं कोणत्या घटकावरती कसा प्रश्न कोणत्या शिफ्टला कोणत्या परीक्षेला विचारलेला आहे याच्या विथ प्रूफ तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. याच्या नोट्स पण दिल्या जातात, ऑनलाईन टेस्ट दिल्या जातात, लाईव्ह क्लास दिले जातात, रेकॉर्डेड क्लास दिले जातात. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे. सगळं मित्रांनो एवढं क्वालिटी कंटेंट देणारा महाराष्ट्रातील एकमेव क्वालिटी एज्युकेशन प्लॅटफॉर्म आपला EXAMWADI आहे. तर नक्की त्याचा फायदा घ्या आणि नक्की मित्रांनो यामध्ये फी वाढण्याच्या अगोदर आपण आजच याचं ॲडमिशन करा. याच्याबद्दल तुम्हाला ॲडमिशनबद्दल काही जरी शंका असतील तर या नंबरला बिंदास कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आपण एवढं क्वालिटी एज्युकेशन देतोय म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता शेकडो विद्यार्थ्यांचे अभिप्राय या ठिकाणी आपल्याला येत असतात की सर मी या ठिकाणी क्लास जॉईन केलेला आहे आणि मला एवढा या ठिकाणी जबरदस्त म्हणजे कंटेंट भेटत आहे, जबरदस्त लाईव्ह क्लास आहे, सरांची या ठिकाणी शिकवण्याची जी पद्धत आहे ती जबरदस्त आहे. अगदी सरळ सेवेपासून रेल्वेपर्यंत सगळे या ठिकाणी विद्यार्थ्यांचे अभिप्राय आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. आणि आपण सुद्धा जॉईन झाल्यानंतर मित्रांनो याच पद्धतीने अभिप्राय देणार, यामध्ये तीळ मात्र तीळ मात्र शंका नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देत आहे. मध्ये अगदी सगळे मित्रांनो या ठिकाणी आहेत, सगळ्या वर्गातील म्हणजे गृहिणी आहेत मित्रांनो, या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन आहेत, विद्यार्थी आहेत, जॉब करणारे विद्यार्थी आहेत, या ठिकाणी सेल्फ स्टडी करणारे विद्यार्थी आहेत, सगळे या ठिकाणी मित्रांनो यामध्ये कोणकोणत्या भरत्या सुरू आहेत ते तर आपण बघूया. अजून आनंदाची गोष्ट त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीसमध्ये हे रेल्वेने मित्रांनो जे वर्षभराचं कॅलेंडर जाहीर केलेलं आहे, ओके, त्याच्यावरून तुम्ही दहावी बारावी ग्रॅज्युएशनसाठी कोणकोणत्या भरतीसाठी पात्र आहात हे जर तुम्हाला माहीत नसेल तर या नंबरला बिंदास तुम्ही कॉल करू शकता. परंतु लक्षात ठेवा की कॉल हा फक्त माहितीसाठी एकदा दोनदा ठीक आहे, वारंवार यावरती कॉल पण करू नका, कारण एवढं शक्य होत नाही प्रत्येकाचे कॉल वारंवार स्वीकारणं. त्यामुळे पहिला माहिती घेण्यासाठी तुम्हाला जर माहिती नसेल सुरुवातीला तर त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे. रेल्वेने ॲन्युअल कॅलेंडर जे जारी केलेलं आहे जवळपास यातल्या एटी पर्सेंट मित्रांनो परीक्षा आता काय झालेल्या आहेत, येऊन गेलेल्या आहेत. आता फक्त या ठिकाणी ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्या कोणत्या राहिलेल्या आहेत मित्रांनो, फक्त या ठिकाणी आता ह्या लेवल वनची फक्त दहावीवरून आणि ती सगळ्यात मोठी परीक्षा असते तेवढीच फक्त येणं बाकी आहे. L P technician, N T P C, J E, paramedical category या सगळ्यांच्या या ठिकाणी एकतर अपडेट आलेले आहेत किंवा परीक्षाचे या ठिकाणी फॉर्म भरून झालेले आहेत किंवा फॉर्म भरणे चालू आहे, त्याची पण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. याच सर्वांच्या अगदी परफेक्ट तयारीसाठी मित्रांनो नक्की नक्की काय करायचं यामध्ये आपण सर्वांनी हिरिरीने भाग घ्यायचा आहे, कारण हा एकदम जबरदस्त उपक्रम केवळ आपल्यासाठी आणलेला आहे. कारण महागडे महागडे क्लासेस आपल्याला परवडत नाहीत, त्यामुळं एवढं क्वालिटी एज्युकेशन आपल्यासाठी मर्यादित काळासाठी आपण सुद्धा हे काय केलेलं आहे, एवढं कमी केलेलं आहे. अदरवाईज याची फी एकोणीसशे नव्याण्णव आहे, सध्या फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आहे. वारंवार एवढ्यासाठी सांगतो की परत मग आपण म्हणू नाही की सर मला ऑफर घ्यायची होती परंतु आता ऑफर निघून गेलेली आहे, त्यामुळं आपण या ऑफर निघून जायचा वाट पाहू नका. अगोदर एक आपण अपडेट पाहू मित्रांनो, जसं की आत्ताच मी तुम्हाला कॅलेंडर जे दाखवलं, आता हे चौदा तारखेला, आता एक आपल्याकडे फक्त एक सात दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. ओके, सात ते आठ दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत. तर या ठिकाणी एन टी पी सीची जी जाहिरात आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, चौदा तारखेला मित्रांनो ही जाहिरात येणार आहे. मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. यामध्ये स्टेशन मास्टरसारखी चांगली पद आहे, ज्याला पस्तीस हजार चारशे एवढं वेतन आहे मित्रांनो. तर चौदा तारखेला ह्याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. जवळपास आठ हजार जागा आहेत आणि तुम्हाला माहिती ई एल पीच्या वाढल्या, टेक्निशियनच्या वाढल्या, त्यामुळे याचीसुद्धा जागा वाढण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे हे सध्या जर आठ हजार दिसत असल्या तर ह्या जागा नंतर वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर एकवीस तारखेला मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एक अजून दुसरी जाहिरात येते मित्रांनो, ज्यांचं बारावी झालेलं आहे, बारावी पास, तर त्यांच्यासाठी मित्रांनो ही जाहिरात आहे. तीन हजार चारशे पंचेचाळीस एवढी पदं आहेत. यामध्ये सुद्धा मित्रांनो ट्रेन क्लर्कसारखी चांगली पदं आहेत, एकोणीस हजार नऊशे एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे. चौदा तारखेला जशी लिंक ॲक्टिवेट होईल तशी मी तुम्हाला याची माहिती तो देणारच आहे आपल्या EXAMWADI YouTube चॅनलला. दुसरी महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी बी एम सीची जी भरती आलेली आहे, आता ह्याच्याबद्दल भरपूर तर्क वितर्क मित्रांनो चाललेले आहेत. विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी आंदोलनं वगैरे चाललेली होती पाठीमागं आणि भरपूर नेत्यांनी या ठिकाणी काय केलं, याच्या ज्या अटी होत्या त्या अटी शिथिल कराव्या म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे प्रशासनाला, ओके बी एम सी प्रशासनाला आयुक्तांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि नुकतंच आजची जी अपडेट आहे मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची लिपिक पदाची जी भरती आहे, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा पालिका आयुक्तांना काय केलेलं आहे, आदेश दिलेला आहे डायरेक्ट की बाबा पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण होण्याची जी अट आहे ती काय करा, रद्द करा, कारण भरपूर विद्यार्थी काही ना काही कारणामुळे त्यांना पहिल्या अटेम्प्टमध्ये पास होणं शक्य नसतं. तर ही पण चांगली अट आहे मित्रांनो, तर ही अट रद्द झालीच पाहिजे असं माझं सुद्धा मनापासून या ठिकाणी म्हणणं आहे. आणि ही लवकर या ठिकाणी अट रद्द झाल्यास आपल्याला अपडेटसुद्धा लवकरच भेटेल. तशी अपडेट भेटली की मी तुम्हाला ते सुद्धा कळवणार आहे. ही अट रद्द झाल्यास चांगलीच आहे, परंतु सध्या आपण या ठिकाणी जे पात्र आहे ते तरी फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरायला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी जवळपास अठराशे शेहेचाळीस जागा या ठिकाणी बी एम सीमध्ये या ठिकाणी भरण्यात येत आहे. किती आहेत? अठराशे शेहेचाळीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. मग कोण कोण या ठिकाणी पात्र आहे ते पण आपण बघूया. वेतन जर आपण बघितलं तर मित्रांनो पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला वेतन असणार आहे. सरळ सेवा पद्धतीने ही पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहे. टोटल या ठिकाणी पदांचं वितरण सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. सविस्तर व्हिडिओ मी यापूर्वी टाकलेला आहे, फक्त आज तुम्हाला एक ठिकाणी अपडेट द्यायची आहे, त्यामुळे थोडंसं मी काय करतो या ठिकाणी आपल्याला फास्ट पद्धतीने या ठिकाणी अपडेट येते. बाकी सविस्तर माहिती प्रत्येक आतापर्यंत कोणकोणत्या भरत्या आल्यात प्रत्येकाचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेला आहे. मग या ठिकाणी वयोमर्यादा काय काय मित्रांनो, तर वयोमर्यादा जर बघितलं कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्ष ओपनसाठी आहे आणि बाकी कॅटेगरीतील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. याचा अभ्यासक्रम काय असणार आहे मित्रांनो, तर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, जी के आणि बुद्धिमत्ता. तर हे असणार आहे शंभर प्रश्न असणार आहे, दोनशे गुण या ठिकाणी असणार आहेत. आणि वेळ जर बघितला तर वेळ असणार आहे मित्रांनो शंभर मिनिटाचा या ठिकाणी वेळ तुम्हाला दिलेला आहे. त्याची शैक्षणिक पात्रता काय दिलं मित्रांनो, तर ह्यांनी थोडे किचकट अटी तेच आता रद्द करावे म्हणून चाललेलं आहे की बाबा दहावी जे आहे ते पहिल्याच प्रयत्नामध्ये म्हणजे फेल न होता पास झालं पाहिजे आहे. ठीक आहे, पहिल्याच अटीमध्ये विषय बॅक न राहता ग्रॅज्युएशन पण तसं झालं पाहिजे म्हणतायत असं होतं. आणि हे अट आता काढून टाका असं त्यांचं चाललेलं आहे. हे तर पाहिजेच आहे. सोबतच तुमच्याकडे काय पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला या ठिकाणी टायपिंग पण पाहिजे आहे. ठीक आहे, सोबतच तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, टायपिंग पाहिजे. म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि ज्यांच्याकडे मित्रांनो इंग्रजी आणि मराठी टायपिंग म्हणजे तीस शब्द प्रति मिनिट, इंग्रजी आणि मराठी दोन्ही पण या ठिकाणी तीस शब्द प्रति मिनिट एवढी पाहिजे आहे, तर तुम्ही या ठिकाणी बिंदास फॉर्म भरू शकता. तर या भरतीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही काय करायचं आहे, हा फॉर्म भरायचा आहे. दुसरी म्हणजे मित्रांनो परवाच दिवशी या ठिकाणी एक मोठी जाहिरात आली स्टाफ सिलेक्शनतर्फे दहावी पासवरून या ठिकाणी भरती आलेली आहे. त्याला आपण एस एस सी जी डीची भरती म्हणतो. कशाची म्हणतो, एस एस सी जी डीची. आता ही आपली आजच्या व्हिडिओमधली ही कितवी जाहिरात आहे मित्रांनो, तर ही आजच्या व्हिडिओमधली दोन नंबरची जाहिरात आहे. ठीक आहे, किती नंबरची, दोन नंबरची या ठिकाणी आपण या ठिकाणी जाहिरात आहे. ठीक आहे, दोन नंबरची जाहिरात. मग इथं जर आपण बघितलं तर काय होतं या ठिकाणी कधीपासून कधीपर्यंत पाहिजे, या ठिकाणी पाच तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचे आहेत. ठीक आहे, चौदा तारखेपर्यंत अर्ज करायचे. मग काय पात्रता आहे, तर दहावी पास तर पाहिजेच आहे, सोबत अजून काय लागतंय तुम्हाला, आणि जागा भरपूर आहेत मित्रांनो, एकोणचाळीस हजार म्हणजे मोठी संख्या आली. ओके, एकोणचाळीस हजार या ठिकाणी एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी एवढी जागा आहेत. मग फिमेलसाठी सेपरेट जागा आहेत, मेलसाठी या ठिकाणी सेपरेट जागा आहेत. त्याला वय थोडं कमी असतं, हाच याचा तो एवढं ड्रॉबॅक आहे मित्रांनो. इथं फक्त अगदी तरणी बाण पोरं पोरी या ठिकाणी पाहिजे असतात सर्व्हिससाठी. ओके, आपल्या देशसेवेसाठी, हे लक्षात ठेवायचं आहे. मग इथं अठरा ते तेवीस या ठिकाणी जर आपण बघितलं तर वयोमर्यादा असणार आहे. आणि इथं एस सी एस टीला पाच वर्ष सूट दिलेली आहे अजून वयामध्ये, आणि ओ बी सीला तीन वर्ष सूट दिलेली आहे. एक सर्व्हिसमॅन आणि बाकी दिव्यांग व्यक्ती या ठिकाणी तर मला वाटतं दिव्यांगासाठी नाही. ठीक आहे, दिव्यांगासाठी नाही, कारण या ठिकाणी काय मित्रांनो, तर या ठिकाणी हे थोडंसं आर्मी रिलेटेड जॉब आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे इथं जे बाकीचे याच्यासाठी दिलेलं आहे दिव्यांगासाठी या ठिकाणी फक्त आपण बघू शकता, या ठिकाणी नाही दिलेलं. बाकी जाहिरातीमध्ये दिव्यांगासाठी पण असतं. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर अजून काय पाहिजे पण बघूया. आणि याची परीक्षासुद्धा मराठीमधून, हो मित्रांनो, आपल्या मातृभाषेतून होत असते, हे लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये या ठिकाणी मॅथ रिजनिंग आहे, जी के आहे, ओके म्हणजे रिजनिंग आहे, जी के आहे, मॅथ आहे आणि इंग्लिश व्याकरण किंवा हिंदी व्याकरण आहे. तर याचंसुद्धा तुम्हाला कंटेंट आपल्या या दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता ऐंशी प्रश्न आहेत टोटल मित्रांनो, एकशे साठ गुण आहेत, एक तास वेळ असणार आहे. आपल्याला दहावी तर पाहिजे आहे, सोबत तुम्हाला हाईटसुद्धा पाहिजे मित्रांनो, एकशे सत्तर सेंटीमीटर पुरुष उमेदवारांसाठी पाहिजे आहे आणि महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर या ठिकाणी पाहिजे आहे. तुम्ही जर या ठिकाणी एस टीमध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी सूट दिलेली आहे, एकशे बासष्ट सेंटीमीटर पुरुषांसाठी पाहिजे आहे आणि फिमेलसाठी एकशे पन्नास पाहिजे आहे जर एस टी कॅटेगरीमध्ये असतील तर, आणि बाकीच्यांसाठी एकशे सत्तर आणि एकशे सत्तावन्न मेल फिमेल अनुक्रमे या ठिकाणी आपण बघू शकता. मग यामध्ये लेखी झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमची फिजिकल पण असते, पाच किलोमीटर तुम्हाला रनिंग असते आणि सोळाशे मीटर रनिंग असते पुरुषांसाठी, आणि महिलांसाठी सोळाशे मीटर आणि आठशे मीटर ही रनिंग असते. हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे रनिंग होत असेल तरच फॉर्म भरा, फक्त लेखीवरती ह्याचं सिलेक्शन नाही, हे लक्षात ठेवा. बाकी सविस्तर माहिती मी काल एक व्हिडिओ टाकला याच्यावरती सविस्तर, तर तो पण व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो या ठिकाणी पाहून घेऊ शकता. मला रनिंग वगैरे नसेल करायचं तर रेल्वेची आता चौदा तारखेला जी येणार आहे, ओके, स्टेशन मास्तर, तर त्यासाठी बिंदास तयारी करा. किंवा परत एकवीस तारखेला पण येणार आहे ट्रेन क्लर्कसारखी, त्याची पण तुम्ही तयारी करा. त्याला कोणतीही फिजिकल वगैरे नसते रेल्वेसाठी, ठीक आहे. तर त्याची तुम्ही तयारी बिंदास चालू राहू द्या. पुढं आता महत्त्वाची जी या ठिकाणी तुम्हाला अपडेट द्यायची आहे, नेक्स्ट अपडेट जी तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे मित्रांनो, कारण तयारीत राहणं खूप गरजेचं आहे. आता ही जी अपडेट आहे, आता काहींचे मी तुम्हाला सांगितलं की फॉर्म सुटलेले आहेत, चालू झालेले आहेत, ओके. जसं की आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलंच आहे, S S C G D असेल, बी एम सी असेल. आता हे जे तुम्हाला सांगत आहे की स्टेशन मास्तर, ट्रेन क्लर्क, किंवा आता हे जे तुम्हाला रेल्वेची अपडेट देतोय कोणती, तर टेक्निशियनची, आर रेल्वे टेक्निशियनची. तर ह्याचं काय झालं मित्रांनो, तर ह्याची ऑलरेडी जाहिरात येऊन गेलेली होती. कितीसाठी मित्रांनो, नऊ हजार जागांसाठी जाहिरात आलेली होती. परंतु आता रेल्वेने काय केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे की ह्या जागा नऊ हजार नसून आम्हाला अजून जागांची गरज आहे, म्हणजे चौदा हजार आम्ही जागा भरणार आहे, चौदा हजार जागा या ठिकाणी भरणार आहे. मग ज्यांचं पण या ठिकाणी दहावी I T I झाले किंवा याचा सविस्तर जो या ठिकाणी क्रायटेरिया आहे ते टेक्निशियनसाठी कोण कोण पात्र असतात, ग्रॅज्युएशनवरून जे बाकीचे विषय आहेत तर ते पण विद्यार्थी या ठिकाणी पात्र असतात. तर त्याचा सविस्तर व्हिडिओ पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ओके. रेल्वे टेक्निशियनसाठी कोण कोण पात्र आहे त्याचा, तर तो पण व्हिडिओ या ठिकाणी बघून घ्या. तर ती पण संधी तुम्हाला लवकरच येते, ठीक आहे. याची अजून लिंक ॲक्टिवेट झालेली नाही, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जी लिंक आहे ती आम्ही काय करू, अगोदर जे फॉर्म भरलेले आहेत त्यांचं तर ठीक आहे, त्यांनी परत भरायची काही गरज नाही, परंतु आम्ही नवीन या ठिकाणी लिंक पुढील पंधरा दिवसासाठी काय करू, ओपन करणार आहोत. त्यामुळे ही सुद्धा तुमच्यासाठी जबरदस्त या ठिकाणी संधी आहे. तर याही ठिकाणी आपण बघू शकता वेगवेगळ्या या ठिकाणी मित्रांनो डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या पोस्टसाठी मित्रांनो या ठिकाणी चौदा हजार जागांसाठी पुन्हा या ठिकाणी लिंक काय होते, ॲक्टिवेट होते. तर याच्यासुद्धा आपण तयारीमध्ये राहायचं आहे रेल्वे भरतीच्या ह्या. त्यानंतर अजून एक महत्त्वाची अपडेट पुढची जी या ठिकाणी आपल्याला पाहिजे ती म्हणजे कोकण रेल्वेची. कोकण रेल्वेमध्ये जर या ठिकाणी आपण बघितलं तर मित्रांनो कोकण रेल्वेची जाहिरात येत आहे आत्ता सोळा तारखेला, ठीक आहे. सोळा तारखेला कोकण रेल्वेच्या वेबसाईटवरती आपण हे बघू शकता. सोळा तारखेला या ठिकाणी जाहिरात येते. पुढच्या सोळा तारखेपर्यंत, सॉरी सोळा तारखेला पाठीमागे या ठिकाणी काय केलं मित्रांनो, या ठिकाणी इम एम्प्लॉयमेंट नोटीस या ठिकाणी दिलेली होती आणि सोळा तारखेला काय केलेली होती म्हणजे सोळा ऑगस्टला आहे ना एम्प्लॉयमेंटमध्ये ही आता जी दाखवतो ती जाहिरात त्यांनी दिलेली आहे पाठीमागं सोळा तार तारखेलाच. आता हे ॲप्लिकेशन कधी होणार आहे, तर आत्ताच्या सोळा सप्टेंबरला, ओके. आत्ता सोळा सप्टेंबरला मित्रांनो काय होणार आहेत, हे ॲप्लिकेशन चालू होणार आहेत. पुढच्या या ठिकाणी सोळा तारखे सो सहा दहापर्यंत याचे अर्ज तुम्हाला करायचे आहेत. मग यासाठी कोण कोण पात्र आहे आणि कोणकोणती पदं आहेत तर बघा, सिनियर सेक्शन इंजिनियर आहे, टेक्निशियन आहे, असिस्टंट लोको पायलट आहे, सिनियर सेक्शन इंजिनियर आहे, ट्रॅक मेंटेनर आहे, स्टेशन मास्तर आहे, गुड्स गार्ड आहे, पॉईंट्समॅन आहे, ओके, कमर्शियल सुपरवायझर आहे. परंतु यांनी स्पष्टपणे या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, मेन्शन केलेलं आहे की बाबा ही जी जाहिरात आहे ती आम्ही तुम्ही परीक्षा तर देऊ शकता, पण परीक्षा दिल्यानंतर आम्ही सेपरेट काय करणार आहेत, मेरिट लिस्ट लावणार आहे. आम्ही प्राधान्य याच्यासाठी देणार आहे ज्यांचं कोकण रेल्वेमध्ये, ठीक आहे, कोकण रेल्वेच्या प्रोजेक्टमध्ये ज्यांची जमीन गेलेली आहे, लँड लुजर जे आहेत, तर त्यांना प्राधान्याने पहिली लिस्ट त्यांची लावणार. त्यातून जर शिल्लक जागा राहिल्या तर मग बाकीच्या कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी असणार आहे. ते पण बाकीचे म्हणजे ऑल इंडिया नाही, महाराष्ट्र असेल, गोवा, कर्नाटक, ओके, ह्या यांच्यासाठी काय असणार आहे मित्रांनो, तर ह्या उरलेल्या जागा असणार आहेत, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे प्राधान्याने जर विचार केला तर जे या ठिकाणी लँड लुजर आहेत, ओके, ज्यांची जमीन या ठिकाणी ह्या कोकण रेल्वेच्या प्रो प्रोजेक्टमध्ये या ठिकाणी गेलेले आहेत, या ठिकाणी आपण बघू शकता लँड लुजर कॅन्डिडेट म्हणजे candidate whose land has been acquired for the K R C L, okay, तर Konkan railway corporation limited project ह्याच्यामध्ये गेलेले आहे, तर त्यांना काय केलं जाईल मित्रांनो, या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यामुळे मी म्हणतो हे कोकण रेल्वेचे जे आलेले आहेत एकशे नव्वद जागा, तर ह्या त्याच विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा, ज्यांची या ठिकाणी कोकण रेल्वेच्या या प्रोजेक्टमध्ये काय केलेले आहे, तुमची जमीन गेलेली आहे, प्रकल्पग्रस्त आहेत, तर त्यांच्यासाठी कोकण रेल्वेच्या हे लक्षात ठेवायचं आहे. बाकी प्रकल्पग्रस्तांना याचा लाभ नाही, हे लक्षात ठेवा. स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे की कोकण रेल्वेच्या या ठिकाणी प्रोजेक्टमध्ये साठी असणार आहे. तर वेतन पण चांगलं आहे. आता ते पण विद्यार्थी आपल्या एक्झाम मॉडेलला जॉईन आहेत मित्रांनो, तर त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. मग तुमच्यासाठी कोणते आहे मित्रांनो, तुमच्यासाठी ही आहे जी की स्टेशन मास्तर आहे, ट्रेन क्लर्क आहे. आता चौदा तारखेला ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी येणार आहे आणि एकवीस तारखेला काय होतं मित्रांनो, बारावीवाल्यांसाठी येणार आहे. तर याच्यासाठी मित्रांनो ऑल इंडिया या ठिकाणी अप्लाय करू शकता, परीक्षा आपण मराठीमधून देऊ शकता. तर याच्या तयारी लागायचं आहे. जशी चौदा तारखेला ऑफिशियल या ठिकाणी लिंक ॲक्टिव्हेट होईल तसं मी तुम्हाला देईल त्याची जाहिरात अजून पण तुम्हाला या ठिकाणी त्याची माहिती तुम्हाला यूट्यूबला मी देणारच आहे. अशा पद्धतीने आपण जर हे सगळं कॅल्क्युलेट केले, आताच्या जागा मी तुम्हाला जे थंबनेलवर सांगितलं होतं, तर मित्रांनो मोठा आकडा आहे. आपण ज्यामध्ये पात्र असाल ते तुम्ही भरू शकता. जसं की या ठिकाणी एस एस सी जी डीचे मी तुम्हाला एकोणचाळीस हजार चारशे एक्याऐंशीबद्दल माहिती दिली. चौदा हजार म्हणजे या ठिकाणी आर आर बी टेक्निशियनच्या मित्रांनो आता कधीही जाहीर त्याची लिंक ॲक्टिवेट होऊ शकते, तर त्याची मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली. कोण कोण पात्र आहे त्याच्या आता भरपूर जागा आहेत, त्यामुळे इथं शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. दहावी I T आयवाल्यांसाठी भरपूर जागा आहेत, बाकी ग्रॅज्युएशनमध्ये काही स्पेसिफिक असे सब्जेक्ट आहेत, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. तर ते पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन दिलेलं आहे आर आर बी टेक्निशियन म्हणून, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जागांसाठी मित्रांनो लवकरच त्याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. मी आताच तुम्हाला दाखवलो ऑफिशियली रेल्वेच्या वेबसाईटवरून ते तिथं नोटिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर पुढं जर आपण या ठिकाणी बघितलं तर तर ह्या ज्या जागा दिल्या आहेत मित्रांनो तेराशे शहात्तर, तर ह्या पॅरामेडिकल अंतर्गत येत आहेत. ओके, रेल्वे पॅरामेडिकल, पॅरामेडिकलचा पण सविस्तर व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ज्यांचं बारावीला केमिस्ट्री आणि बायोलॉजी होतं, फील्ड वर्कर म्हणून ते या ठिकाणी भरू शकतात. तेराशे शहात्तर जागामध्ये थोड्याफार जागा आहेत, जास्त जागा नाहीत. बाकी जागा ज्या आहेत ते ज्यांचं या ठिकाणी A N M, G N M, D M L T, pharmacy ह्या रिलेटेड झाले तर त्यांच्यासाठी या ठिकाणी तेराशे शहात्तर जागा आहेत. तर तुम्ही जर त्या रिलेटेड मेडिकल रिलेटेड तुमचं एज्युकेशन झालं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यानंतर या ठिकाणी अठराशे शहात्तरच्या जागा आहेत मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये. या ठिकाणी मी आता सांगितलं तुम्हाला विथ प्रूफ दाखवलं की ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं असेल आणि ज्यांचं टायपिंग झालेलं आहे, ओके, मराठी इंग्रजी तीस शब्द प्रति मिनिट, तर तुम्ही या ठिकाणी भरू शकता. जवळपास अठराशे शेहेचाळीस जागा आहेत. त्यानंतर मित्रांनो आठ हजार एकशे तेरा जागा ज्या आहेत, आठ हजार एकशे तेरा, तर या ठिकाणी चौदा तारखेला त्याची जाहिरात येणार आहे. किती? चौदा तारखेला या ठिकाणी जा जाहिरात येणार आहे R R B N T P सीची ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी, ठीक आहे, चौदा सप्टेंबरला. ते पण मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवलं. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर पुढची या ठिकाणी जी जाहिरात आलेली आहे मित्रांनो, ठीक आहे, पुढची या ठिकाणी जर आपण बघितलं जी जाहिरात आलेली आहे किती, तर जवळपास तीन हजार चारशे पंचेचाळीस एवढ्या जागांसाठी. तर ही आहे मित्रांनो बारावीवरून की बारावीवरून railway under graduate, okay, railway N T P C under graduate या ठिकाणी येणार आहे. ट्रेन क्लर्कसारखी चांगली पदं आहेत रेल्वेमध्ये, ठीक आहे. एकवीस तारखेला तिची जाहिरात येणार आहे, ठीक आहे. आणि आठ हजार जागांसाठी चौदा तारखेला येणार आहे. आणि एकशे नव्वद आताच मी सांगितलं कोकण रेल्वेमध्ये मित्रांनो. तर हे शक्यतो प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य, बाकीचे पण भरू शकतात, परंतु प्रकल्पग्रस्तांना आणि त्यातल्या ग्रुप डीच्या जागा आहेत त्या तर टोटल प्रकल्पग्रस्तांना असणार आहेत. त्यामुळं प्रकल्पग्रस्तांसाठी त्या जागा सोडा, तुम्ही काय जास्त ताण घेऊ नका. तुमची जे जमीन त्या ठिकाणी गेली असेल त्या जागा तुमच्यासाठी आहेत एकशे नव्वद. बाकी तुमची जमीन जर त्या कोकण रेल्वे प्रकल्पामध्ये नसेल गेली तर तुम्ही त्या एकशे नव्वद जागांवर मला वाटतं की काही हक्क दाखवायची गरज नाही आणि तिथं निभावं लागणं कठीण आहे, कारण जमीन गेलेलीच विद्यार्थी या ठिकाणी तिथं त्यांना प्राधान्य दिलं असं दिलं जाईल असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते विद्यार्थी पण आपला चॅनल बघत असतात मित्रांनो, तर त्यांना त्यांच्यासाठी या ठिकाणी चांगली गोष्ट आहे. बाकी तुमच्यासाठी या ठिकाणी आठ हजार जागा रेल्वेच्या आता येत आहेत, तीन हजार येतात, म्हणजे या ठिकाणी जवळपास साडे अकरा हजार जागा आत्ता येत आहेत मित्रांनो चौदा तारखेला. तर त्याची तयारी आपली चालू राहू द्या. अशा पद्धतीने आपण टोटल जर या ठिकाणी आकडा केला तर मित्रांनो आता सध्याचा आकडा आहे अडुसष्ट हजार सातशे एकोणपन्नास जागांसाठी ही भरती या ठिकाणी आलेली आहे. अजूनही छोट्या मोठ्या भरत्या येतात, परंतु आता जे सांगितलेल्या भरत्या आहेत ते आपण मराठीमधून देऊ शकतो, त्यामुळे ते आपल्यासाठी या ठिकाणी काय मित्रांनो फायदेशीर ठरत असतात. आणि अजून जरी कोणत्या आल्या तरी तुम्हाला यामध्ये जॉईन झाल्यानंतर मित्रांनो लाईव्ह क्लास आपले डेली लाईव्ह क्लास असतात, ओके, संध्याकाळी, तर त्या क्लासमध्ये तुम्हाला या ठिकाणी अजून पण मी अपडेट देतच असतो, तिथं तुम्हाला भेटून जात असते. पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण तुम्हाला यामध्ये ॲड केलं जातं, ठीक आहे, हे जॉईन केल्यानंतर. तर नक्की जॉईन करा, लवकरच फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे मित्रांनो, त्यामुळे याचा नक्की नक्की लाभ घ्या आणि आपल्या तयारी एक टू the point न भरकटता परिपूर्ण दिशेने या ठिकाणी चालू राहू द्या. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. व्हिडिओ व्हॅल्युएबल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद.